आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
Jamner हादरले आहे. शिक्षक कुटुंब आणि पोलीस कॉन्स्टेबल यांच्यातील वाद आता गुन्ह्यापर्यंत पोहोचला आहे. गावगुंड पाठवल्याचा आरोप, जीव घेण्याच्या धमक्या आणि प्रति आरोपाची मालिका नक्की खरे काय, आपण जाणून घेऊ. नमस्कार, आपण पाहत आहोत MJ news. मी आपल्यासोबत dadarao wagh. जामनेर तालुक्यातील गोविंदा ठाकरे या शिक्षक कुटुंबाने पोलीस कॉन्स्टेबल चंद्रकांत पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले आहे. त्यांच्या मते चंद्रकांत पाटील यांनी त्यांच्यावर गावगुंड पाठवून धमक्या दिल्या, तर पोलिसांनी एक दिवस बसून ठेवल्यानंतर गुन्ह्याची नोंद घेतली. या वादामुळे संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण आहे. जामनेर पोलीस ठाण्यात IPC अंतर्गत खालील कलमाखाली गुन्हा करण्यात आला आहे. कलम 79, कलम 189 1, 189 2, कलम 190, कलम 351, कलम 352 अशा गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. फिर्यादी शिक्षक कुटुंबाने थेट आरोप केलेले आहे. पोलीस कॉन्स्टेबल चंद्रकांत पाटील यांनी आम्हाला सतत धमक्या दिल्या. आमच्या घराजवळ गावगुंड पाठवले आणि जीव घेण्याची भीती दाखवली. या सर्व घटनेत गोपनीय विभागातील पोलीस कॉन्स्टेबल चंद्रकांत पाटील यांच्या विधानानुसार गावगुंड पाठवल्याचा आरोप खोटा आहे. माझ्याविरुद्ध शिक्षक कुटुंबाने खोटी तक्रार केली आहे. जामनेर पोलिसांनी सांगितले की पुरावे तपासले जात आहेत. आरोपी आणि फिर्यादीचे जबाब नोंदवले जात आहेत. घटनेचा संपूर्ण तपास वरिष्ठ अधिकारी करत आहेत. गावगुंड पाठवले की खोटा गुन्हा रचला गेला, यात CCTV फुटेजद्वारे शोध घेणे जामनेर पोलिसांसमोर या प्रकरणाची कठीण चौकशी समोर आली आहे. MJ news या संपूर्ण तपासावर लक्ष ठेवून आहे. सत्य काय आहे ते पुढील भागात उघड करू. या सर्व घटनेची कहाणी MJ न्यूजवर प्रत्यक्षात गोविंदा ठाकरे यांच्या कुटुंबियांनी दिलेली आहे, ते आपण प्रत्यक्षात जाणून घेऊ. पुढील घडामोडीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया नोंदवा.
नमस्कार.
नमस्कार.
काल तुम्ही जामनेर पोलीस स्टेशनला आलेले होते.
हो.
काल पोलीस स्टेशनला कमीत कमी अशी माहिती मिळत आहे की तुम्ही 10 ते 15 तास बसून होते.
बरोबर.
परंतु पोलीस स्टेशन मार्फत गुन्ह्याची नोंद करण्यास थोडी दिरंगाई दिसून आली. नेमका काय प्रकार आहे आणि कोणावर गुन्हा दाखल झाला?
सर नमस्कार.
तुमचं नाव सांगा सर आधी.
हा सर नमस्कार. मी गोविंदा मारुती ठाकरे आणि मी राहतो ओम शांतीनगर, जळगाव रोड, जामनेर. सर, विषय असा आहे की जवळजवळ 2023 जून पासून आम्ही घर बांधकाम सुरू केलं. घर बांधकाम करत असताना मी संध्याकाळी दिवसभर ड्युटीला असतो. 5 वाजल्यानंतर ड्युटी सुटल्यानंतर मी 8-9 वाजल्यानंतर इथं पाणी मारण्यासाठी यायचो घरावर. पण मी 9 वाजल्यानंतर पाणी मारण्यासाठी आल्यानंतर आमच्या मागच्या कॉलनीमध्ये एक आपल्याच जामनेर पोलीस स्टेशनला एक कर्मचारी, पोलीस कॉन्स्टेबल आहे, त्यांचं नाव चंद्रकांत धनराज पाटील म्हणून आहे.
त्यांचं नाव?
आणि हे पोलीस दररोज आमच्या त्यांची कॉलनी सोडून सण जवळजवळ दुसऱ्या कॉलनीमध्ये आमच्या घराच्या बाजूला म्हणजे जवळजवळ 200 किलोमीटर अंतरावर हे पोलीस कॉन्स्टेबल चंद्रकांत पाटील जवळजवळ 2 तास फेऱ्या मारतात. आणि त्यांना मी जेव्हा पाणी मारत होतो तेव्हापासून त्यांना मी निळत होतो. त्यावेळेस सुद्धा त्यांनी मला जवळजवळ 7 ते वेळेस धमक्या दिल्या की तुम्ही 9-10 वाजल्यानंतर या परिसरामध्ये पाणी मारायचं नाही. तेव्हा सुद्धा मी त्यांना घाबरून आम्ही सकाळी पाणी मारायला पण रात्री त्यांच्या भीतीला घाबरून आम्ही पाणी मारायला सुद्धा येत नव्हतो. त्यानंतर आम्ही इथं जानेवारी 2025 राहायला आलो. त्याच्यानंतर मुलांना अभ्यास करण्यासाठी आम्ही खालच्या बाजूला एक अभ्यासिका कमी पैशामध्ये सुरू केलेली आहे.
मुलांना म्हणजे गावातील इतर विद्यार्थ्यांना का?
हा, कोणते फक्त अभ्यास करण्यासाठी एक MPSC police भरती यांना अभ्यास करण्यासाठी एक अभ्यासिका खोललेली आहे. तर आम्ही इथं ते मुलं अभ्यास करतात. एक कॉलनीमध्ये एक चांगलं शैक्षणिक वातावरण तयार झालेलं आहे आणि हे अभ्यासिका पाहून कॉलनीतले सर्व लोक आणि त्यांचे विद्यार्थी आणि मुलं सुद्धा चांगल्या प्रकारे अभ्यास करतात. एक वातावरण आमच्या कॉलनीमध्ये संस्कृती डेव्हलप झाली आहे. परंतु हा व्यक्ती जो आहे दररोज संध्याकाळी 9-10 वाजेपासून तो 12 वाजेपर्यंत इथं फेऱ्या घालत असतो आणि फेऱ्या घालत असताना महिला ज्या फिरत असतात किंवा महिलामध्ये घरी असतात यांच्यावर त्याची चुकीची नजर असते, तो अश्लील नजरेनं पाहत असतो. याबाबत जवळजवळ 1 महिन्याआधी आम्ही त्याला हटकलं होतं की बाबा तू 10 वाजल्यानंतर महिला बाहेर फिरत असतात, तुझी बघण्याची दृष्टी वेगळी, कारण बघण्याची दृष्टी आपण लगेच समजतो समोरच्याची कशी असते. तर त्याच्या बघण्याच्या दृष्टीने आम्हाला ते सर्वांना महिलांना पण जाणीव असते की हा कोण माणूस कसा आहे, त्याच्या बघण्याची दृष्टी वाईट होती. त्यामुळे 1 महिन्यापूर्वी आम्ही ते हटकलं होतं. हा विषय PI पर्यंत गेला होता. PI साहेबांनी पण सांगितलं आणि त्यांनी पण सांगितलं की सर याच्यापुढे असं होणार नाही, की तुमच्यामुळे कॉलनीमध्ये येणार नाही. आणि सामंजस्य म्हणून हा विषय मिटला होता.
हा विषय नेमका किती झाला होता किंवा PI साहेबांच्या कानावर कधी माहिती पडला?
1 महिन्यापूर्वी टाकला होता, PI साहेबांच्या कानावर 1 महिना टाकला होता.
एक महिन्यापूर्वी.
पण मग आता त्या डिपार्टमेंटला तो आहे, त्याचा पोलीस स्टेशनला तो आहे, त्यामुळे त्याने सांगून पण PI ने मध्यस्थी केली होती. आणि जर सिनियर अधिकारी आम्हाला सांगतोय तर आम्ही पण तो विषय सोडला होता की सदर व्यक्तीने सांगितलं होतं की मी याच्यापुढे तिथे येणार नाही. परंतु हे झाल्यानंतर जवळजवळ तो पुन्हा त्यानं फिरणं काही बंद केलं नाही. आणि परवा दिवशी म्हणजे 23 ऑगस्ट 2025 ला संध्याकाळी रात्री 11 वाजेला पुन्हा व्यक्तीने फिरणं चालू केलं. मी पण अभ्यासिका बंद करायला गेलो तेव्हा आई पण फिरत होती.
पुन्हा चालू केलं की बा म्हणजे नेहमीच्या रुटीन
नाही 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 असं तेव्हापासून 2-3 दिवस थांबला. त्याच्यानंतर पुन्हा हा त्या दिवशी नेत्यातले नेहमीचा प्रवास चालू होता, त्याची नजर तशीच होती, त्याच्यात काहीच फरक पडलेला नाही.
त्या दिवशी काहीतरी वेगळं घडलं असं म्हणणं.
उलटून तो एकदम दादागिरीने फिरतो. त्याच्यानंतर 23 तारखेला रात्री 10, 10:30, 11 वाजेला पुन्हा त्याचं फिरणं चालू होतं. आई खाली बसली होती, फिरत असताना आईला पण त्याची नजर हे असल्यामुळे आई पण त्याला बोलल्या की का रे बाबा हे काय चाललंय. त्यावेळेस त्याने आईला दमदाटी केली आणि अश्लील भाषेत, जी भाषा मी आज तुमच्या चॅनल समोर सांगू सुद्धा शकत नाही, अशा भाषेमध्ये त्यांनी आईला शिवेगाळ केली. मी वरती होतो, ते त्याचे आवाज ऐकल्यानंतर मी खाली गेलो आणि त्याला म्हणलं बाबा आपल्या आईच्या वयी, तुझ्या आईच्या माझ्या आई, आई तुझी आई माझी आई काही वाटली गेली नाही, तू अशी शिवी देऊ नको. त्यानंतर त्यांनी मला पण धमकवलं.
आणि आम्हाला दोघांना धमकवलं. त्यांनी सांगितलं की तुम्ही 10च्या नंतर इथं यायचं नाही, आता आमचं घर आहे, आता बंद चालू करायला आम्हाला खालीवर जावंच लागणार आहे. त्याने धमकवलं आणि त्याची एवढी हिंमत वाढली, त्याने आम्हाला तेव्हाच सांगितलं हातवारे करून तर की 10-15 मिनिटात मी तुम्हाला मारणार. तर आम्ही घाबरून घराला कुलूप लावून दोघं आई आणि मी घाबरून वरती आलो आणि 15 मिनिटाच्या अंतरानं आमच्या घराच्या आजूबाजूला जवळजवळ 15 फटफट्या, 10 ते 15 फटफट्या आले आणि त्यावर 2-2 3-3 लोक घेऊन आले. त्यांनी याने स्वतः त्यांना दाखवलं की हे घर आहे आणि या घरात राहणाऱ्या व्यक्तीला आपल्याला मारायचंय. तर मागच्या बाजूला सर्व ते गुंड लोक, गावातले सर्व गावगुंड उभे राहून आम्हाला शिवगाड गेले या गावगुंडांनी आणि त्यांना मार्गदर्शन करणारा हा होता. आम्ही सर्वांना बघितलं, त्यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं की ह्या व्यक्तीला मारायला आहे.
तसं काही आपल्याकडे एव्हिडन्स आहे?
हो, CCTV पण आहे. वरतून मी त्याबाबत शूटिंग पण केली आहे. आणि पण मी एवढा घाबरलेलो होतो, आम्ही घरचे एवढे घाबरलो होते, शूटिंग करताना आमचे हात पण हलत होते आणि ते शूटिंग तुम्ही बघू शकता की ते आमचे हात पण हलत होते, खालून ते धमक्या देत होते, तू खाली कसं उतरत नाही. आईला पण त्यांनी शिवगाळ केली, मला पण शिवगाळ केली आणि तू जर आज नाही खाली उतरला तू उद्या मला सापडणार नाही का, तू शाळेत जाणार नाही का, जामनेर होऊन जाणार का, अशा धमक्या सुद्धा यांनी दिल्या. आम्ही अक्षरशः भेदरलेलो होतो. आमचे वडील आजारी आहे, वडिलांची सुद्धा बीपी वाढलेली होती. अशी परिस्थिती एकदम बिहारसारखं गुंडाराज यांनी त्या दिवशी 23 तारखेला या कॉलनीमध्ये निर्माण करून या पोलीस कॉन्स्टेबलनं गावगुंडांना साधून पण तयार केलं. तेव्हा आम्ही 112वर फोन केला आणि 112च्या फोन केल्यानंतर 15 मिनिटांनी पोलीस आले आणि पोलिसांच्या व्हॅनला भरून या गुंड तेव्हा पसार झाले. आणि त्यावेळी सुद्धा पोलिसांची सुद्धा पोलीस आल्यानंतर सुद्धा हा तिथेच उभा होता, त्याच जागेला मागच्या बाजूला उभा होता. पोलिसांनी सुद्धा याच्याशी संपर्क साधला, याच्याशी बोलले. तेव्हा त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. म्हणजे पोलीस आले तेव्हा सुद्धा हा तिथेच उभा होता, फक्त गावगुंडे पण गेले होते त्याच दिवशी, त्याच वेळेस.
त्याच दिवशी का शनिवारी? त्याच्यानंतर काय झालं?
त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथं आम्ही सविस्तर माहिती दिली. त्याच्यानंतर त्यांनी फक्त आमचं स्टेटमेंट लिहिलं, पण गुन्हा दाखल केला नाही. कारण की हा त्याच्याच पोलीस स्टेशनला आम्ही गेल्यामुळे आणि याचे तिथले संबंध असल्यामुळे आणि त्या पोलीस स्टेशनला असल्यामुळे याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आमचं फक्त स्टेटमेंट लिहिलं. पण स्टेटमेंट दिल्यानंतर, स्टेटमेंट लिहून झाल्यानंतर जवळजवळ 15 तास आम्हाला माहिती आहे, तुम्हाला पण माहिती की किती आम्हाला मेहनत करावं लागेल. शेवटी ठिय्या ठोकावा लागला 15 तास. एक ज्येष्ठ नागरिक म्हणून माझ्या आईचं वय आज 65 आहे. आज कायद्याचं राज्य आहे आणि कायद्याचं राज्य असताना कोणी तक्रार दाखल करायला आलं की तिची तक्रार घेणे हे पोलिसांचंही कर्तव्य आहे. परंतु आम्हाला ज्येष्ठ नागरिक आमच्या आईला जवळजवळ 15 तास महिलेला त्या पोलीस स्टेशनला थांबावं लागलं. त्यानंतर जवळजवळ 4 वाजेला जेव्हा महिला आयोगाकडे आम्हाला शेवटी तक्रार करावी लागली की एक ज्येष्ठ महिला पोलीस स्टेशनमध्ये 15 तास बसलेली आहे, तेव्हा महिला आयोगाने ही दखल घेतल्यानंतर SP साहेबांना आणि PI साहेबांना त्यांनी संपर्क केल्यानंतर हा गुन्हा दाखल झाला.
महिला आयोग जळगावला
महिला आयोग आम्ही रुपाली चाकणकर ताई त्यांना आम्ही संपर्क केला होता आणि त्यांनी तत्काळ दखल घेतली आणि त्या दखलेचा परिणाम म्हणजे हा गुन्हा दाखल झाला.
म्हणजे तुम्हाला असं सांगायचं की महिला आयोगाला संपर्क झाल्यानंतरच तुमचं कारवाई करण्यात आली.
हो हो, महिला आयोगाला आम्ही तो संपर्क केला, त्यांचा इथं संपर्क आला, त्यांना आमच्या कारवाई या गुन्ह्याची कारवाई झाली.
यावर पोलीस निरीक्षक जामनेरचे कासा साहेब यांनी काही स्टेटमेंट दिलं तुम्हाला, काही या कारवाई का नाही करण्यात आली लवकर, या संबंधित व्यक्ती त्याच्यावर काही कारवाई होणार आहे का?
आम्ही सर्वांना अधिकाऱ्यांना पटवून सांगत होतो, परंतु ह्या व्यक्तीला दबाव खूप होता. हा तिथं बऱ्याच दिवसापासून काम करतोय, त्यामुळे याचा खूप दबाव होता की गुन्हा दाखल झाला नाही पाहिजे. हा याच्या परीने प्रयत्न करत होता, त्यामुळे ह्या गुन्ह्याला लेट झाला. हा
आज तुम्ही SP ऑफिसला गेले होते, काय
हो, SP ऑफिसला आम्ही असे करता गेले होते, कारण की या व्यक्तीला एक पोलीस कॉन्स्टेबलला एक तक्रार गुन्हा दाखल करण्यासाठी आम्हाला 15 तास लागले. पण या व्यक्ती या पदावर असताना या गुन्ह्याचा निष्पक्षपाती पोलीस म्हणजे आपली तपास होईल का नाही ही शंका आम्हाला 15 तास गुन्हा दाखल केल्यानंतर आम्हाला वाटायला लागली की एक व्यक्तीला, एक ज्येष्ठ महिलेला 15 तास लागतात, तर पोलीस अधिकारी या गुन्ह्याचा तपास व्यवस्थित करणार की ही शंका आमच्या
म्हणजे तुमचं सांगायचं तात्पर्य असं आहे की पोलीस यंत्रणेतलाच अधिकारी जर आरोपी आहे तर तुमचं याच्यामध्ये पारदर्शकता येईल की नाही यावर तुम्हाला शंका होती
हा हा ही शंका आम्हाला आहे, ही शंका आम्हाला होती. त्याकरता आम्ही आज अधीक्षक साहेबांना पण भेटले, त्यांना पण सांगितलं की साहेब एक तक्रार दाखल करण्यासाठी आम्हाला जर 15 तास लागत असेल तर या तक्रारीचं किती निपक्षपाती चौकशी होईल याची आम्हाला शंका आहे. कारण की हा व्यक्ती जर त्या पदावर राहिला तर आम्हाला या गुन्ह्याचा तपास निष्पक्ष होईल शंका आहे.
होणार.
आणि ह्या तिथं आल्यानंतर आमच्या पण जीवाला धोका आहे, आमच्या पण जीवाला धोका आहे, कारण की आज याने गुंडा आणले, उद्या मी शाळेत जातो तेव्हा पण याला धोका आहे, आमच्या जीवाला धोका आहे, आमच्या परिवाराच्या जीवाला धोका आहे. त्याकरता या व्यक्तीची तत्काळ या पदावरून तुम्ही तत्काळ बदली करा, याला निलंबित करा आणि त्याच्यानंतर ह्या आमच्यावर कुठे गुन्हे दाखल करू शकतो हे पण आम्ही सकाळीच पोलीस अधीक्षक साहेबांना सांगितलंय.
अशी माहिती मिळते किंवा त्यांनी गुन्हा दाखल केलाय.
हा, आम्ही गेल्यानंतर 5 मिनिटांमध्ये त्यांनी 200 काहीतरी समथिंग एक गुन्हा आमच्यावर दाखल केला आहे. आम्हाला तोच प्रश्न आपल्या माध्यमातून शासनाला आणि पोलीस यंत्रणेला विचारलाच आहे की आम्हाला एक सामान्य नागरिकाला सदर एक पोलीस कॉन्स्टेबल गुन्हा दाखल करण्यासाठी 15 तास लागतात, तर या व्यक्तीला एक खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी 5 मिनिटं लागतो, तर हे कायद्याचं राज्य आहे का? त्यामुळे या माध्यमातून SP साहेबांना पण मला विचारायचं आहे, साहेब हे कायद्याचं राज्य आहे का? एक तुमचा आणि ह्या व्यक्तीवर आज इथं पहिला गुन्हा नाही, याला मुक्ताईनगरवर सुद्धा या व्यक्तीवर जो कॉन्स्टेबल चंद्रकांत पाटील आहे यांच्यावर एक महिलेचा म्हणजे महिलेत छेडछाड केली आता काहीतरी 354चा गुन्हा दाखल झालेला आहे. म्हणजे हा एक सराईत गुन्हेगार आहे आणि असे लोक जर या सिस्टीममध्ये राहिले तर कायदा सांभाळण्याची जबाबदारी पोलीस स्टेशनवर आहे, पोलीस कर्मचाऱ्यांवर आहे. एक कायद्याचं पालन करणं आणि कायद्याचं संरक्षण करणं या लोकांच्या हातात झालं आहे. यांच्या हातामध्ये आपण संविधान दिलेलं आहे, तर संविधानाचं पालन हे लोक करत आहे का? आज या अशा लोकांच्या हातात जर कायदे दिले तर सामान्य लोकांचे न्याय कोणाला मागतील? कारण की हेच लोक जर कायद्याचं रक्षण न करता भक्षित झाले तर आमच्यासारखे लोक, तुमच्यासारखे लोक काय करतील?
SP साहेबांची भेट घेतल्यानंतर SP साहेबांनी काय सांगितलं?
हो, SP साहेबांशी भेट गेली, त्यांनी सांगितलं निष्पक्ष या गोष्टीचा निपक्षपाती चौकशी केली जाईल, सदर व्यक्तीला तत्काळच याची बदली आणि याच्यावर याचं सस्पेन्शन करलं जाईल असे SP साहेबांनी सांगितलं आहे.
सर्व गुन्ह्याचे तुम्ही साक्षीदार आहात. नेमका शनिवारी काय प्रकार घडला होता?
मी चालत होती आणि दमली तरी बसली. बसताना मग तो चालत होता, मग तो लगेच माझ्याजवळ उभा राहून गेला. मग मला एकदम म्हणतो गाडी कम बसली तू. मग मी बोलली, मग तुला काय आहे, मी बशी ना की तुला काय चुकी दिसते का मी वाली?
हं,
मग तो लगेच मला गाया शिव्या द्यायला लागली. मग भाऊला ऐकू आलं, भाऊ लगेच खाली आला, भाऊला बी धमक्या द्यायला लागून गेला.
हं,
एकदम काही बी बोलत होता तो, एकदम गंद्या गंद्या शिव्या देत होता मला.
हं. मग त्याच्यानंतर मग काय?
मग त्याच्यानंतर त्याला शिव्या दिल्या, गाया दिल्या आणि तो थोडासा पुढे गेला, लगेच त्यानं फोन केला
हो आहे.
हं, हं.
गुंड्या लोकांनी, ते गुंडे बोलवले त्यानं. मग आम्ही
त्यांनी पण धमकी दिली का?
एकदम घाबरून गेलो दोन्ही मायला, तर एकदम वरती आलो, कावलं बंद केले आम्ही आणि मागच्या बाजूला पाहायला लागलो तर तो ते गुंडे लोक सगळे आम्हाला जायला उतरा तुम्ही खाली.
हं.
तर आम्हाला आपल्या माध्यमातून एक आव्हान करायचं आहे पोलीस डिपार्टमेंटला की अशा लोकांना पोलीस डिपार्टमेंटमधल्या अशा लोकांना जागा नको, कारण की कायद्यावरचा विश्वास आधीच उडायला चालला आहे. अशा लोकांमध्ये पोलीस डिपार्टमेंट सुद्धा बदनाम होत आहे. तर पोलिसांना आणि अधीक्षक साहेबांना पण सांगणं आहे की साहेब, या व्यक्तीवर तत्काळ कारवाई झाली पाहिजे आणि या व्यक्तीवर कारवाई झाली तर एक समाजामध्ये चांगला मेसेज जाईल की पोलीस डिपार्टमेंट हे कायद्याचं राज्य अस्तित्वात आताही आहे. तर साहेबांना तेच सांगायचं आहे की या व्यक्तीवर तात्काळ याला सस्पेन्शन केलं पाहिजे, याला त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, तरच समाजामध्ये एक चांगला मेसेज जाईल. आणि जे गुंड आले होते त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. असे गुंडांनी पुन्हा जामनेरमध्ये कायद्याचं नव्हे तर बिहार तयार व्हायला नको. तर आपलं जामनेर पहिल्यापासून सुसंस्कृत जामनेर आहे. तर असं जर पोलीस डिपार्टमेंटचे लोक असतील तर बाहेरच्या लोकांपेक्षा, गुंड लोकांपेक्षा अशा लोकांमुळे, अशा पोलीस कॉन्स्टेबलमुळे आज पूर्ण पोलीस डिपार्टमेंट बदनाम होतोय आणि गुंडांना हे लोक खतपाणी घालताय. तर ह्याला आळा बसला पाहिजे, ही माझ्या मार्फत एक अधीक्षक साहेबांना विनंती आहे. हां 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 चालेल, करतो काय करतो करतो दिलं करतो करतो दिलं करतो करतो दिलं.